आमची चिंकी जे एक्सप्रेशन करते ना ते कोणीच करू शकत नाही. तिला एका biscuitसाठी ती अन्विक्षाच्या मागं लागलेली. आमची अन्विक्षा पण biscuit द्यायला तयार नाही, नाही मलाच खायचं आहे. पण तरी पण मी तिला आग्रह करत होती, बिचारे chinkyला biscuit देऊन दे बेटा. नाही तिने दिलं तरी ते सुमेधकडे बघत आहे. सुमेध सुमेध पण तसाच, तिचाच भाऊ, नाही मला तिला biscuit द्यायचं नाही. पण काय का होईना थोडा वेळ झाल्यानंतर अन्विक्षाने तिची गंमत करायला सुरुवात केली. मला माहिती होतं की तिला म्हटल्यानंतर ती तिला biscuit नक्कीच देऊन देईल. तर मग आमची चिंकी तोंड फाडून तर रेडीच होती की आत्ता biscuit मिळेल, मग biscuit मिळेल. मग थोडासा तुकडा ना का तिथला सांडला. थोडासा सांडल्यानंतर आमची चिंकी जे <laughs> चाटून पुसून ते biscuit खात होती ना, हालाकी ही नेहमी खात नाही बरं का, पण हिला अन्विक्षाच्या आणि सुमेधच्या हाती जी वस्तू दिसली ती पाहिजे नसते, कारण की ती काही असो मग, पण असं आम्हाला खायचं नसते. असं आम्ही मग ब्रँडेड biscuit आणून टाकल्यानंतर नाही खाणार. मग आमच्याच अन्विक्षाला वाटलं की घे बा, तुला biscuit पाहिजे तर घे, घे घेऊन घे आणि खाऊन घे तू biscuit, खुश राहा तू आणि घे. मग आता तिला वाटत होतं की माझं biscuit गेलेलं. मग तिची आजी उठली आणि biscuit आणायला गेली <laughs> आणि मग मग तिला वाटलं की चला, पण आम्हाला आनंद होता की चिंकी biscuit खात आहे, है ना. हां.